नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णवने ह्या राकेशला समोर खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं आणि अर्णव ह्या राकेशला बोलतो की आता तू कुणाच्या तावडीत जाणार, आता आला की नाही माझ्या तावडीत, खूप पोपटासारखा बोलत होतास ना, आता मी तुझ्याच ट्रिक्स वापरून तुझा नाही गेम केला तर नावाचा अर्णव नाही, असं अर्णव या राकेशला जेव्हा बोलत असतो तेव्हा राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर इकडे अर्णवने आता राकेशचा मोबाईल हातामध्ये घेतलेला असतो आणि अर्णव या राकेशला बोलतो की हे बघ तुझा मोबाईल, तो पण मी अनलॉक केलेला आहे, असं अर्णव त्या राकेशला बोलतो आणि त्याचा मोबाईल जो आहे तो त्याला दाखवतो. आता या राकेशने हा एस एम एस जो आहे तो आपल्या अंजलीला सेंड केलेला असतो की राणी सरकार, मला एका केससाठी नाशिकच्या जवळ एका खेड्यात जावं लागतं, एका शेतकऱ्याची केस आहे ती, त्यामुळे नाही म्हणावं शकत नाही ना, त्यामुळे मी तुला हा मेसेज करतोय. अगं सारखं नेटवर्क येतं जात राणी सरकार, काळजी करू नको, येतो मी दोन तीन दिवसात, औषधे वेळेवर घे, असा एस एम एस जो आहे तो या राकेशने अंजलीला जो केलेला असतो तो एस एम एस आपल्या अर्णवने राकेश समोर वाचून दाखवलेला असतो. आता इकडे राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. अर्णव बोलतो की तू माझ्या ताईच्या आयुष्यातून कायमचा निघून गेलास ना, दोन दिवस रडेल ती, परंतु नंतरचं आयुष्य तर सुखाने जगेल ना, असं पण अर्णव या राकेशला बोलत असतो. त्यावेळेस राकेशचा चेहरा जो आहे तो अगदी बघण्यासारखा झालेला असतो. आता इकडे ह्या अर्णवच्या माणसाने राकेशच्या तोंडामध्ये जो रुमाल आहे तो पूर्णपणे घालून दिलेला असतो आणि अर्णव ह्या राकेशकडे बघतो. राकेश खूप चिडलेला असतो, तो खूप लाल डोळे करत ह्या अर्णवकडे बघत असतो. दुसरीकडे अंजली जी आहे ती इकडे घरात असते आणि गणपती बाप्पाला ती दिवा लावत असते. तेवढ्यामध्ये लावण्या आणि ही मामी दोघेही या अंजलीकडे बघत राहतात. त्यावेळेस लावण्या ही मामींना हळूच बोलते की झालं, अंजली एकटीच आहे घरामध्ये, आपलं काम जे आहे आपल्याला करायचं आहे, असं म्हणत आता लावण्या ही लगेच नाटक करू लागते, रडू लागते आणि लावण्या लगेच बोलते की मला ए आय आरचं नेमकं कळतच नाही आहे, त्याचं लक्षच नाही माझ्याकडे. तेवढ्यामध्ये मामी ज्या आहेत त्याही लावण्याला बोलतात की अगं लावण्या, एवढी चिडू नकोस, शांतपणे विचार कर, शांतपणे बोल, असं पण लावण्याला ही मामी जेव्हा बोलते तेव्हा लावण्या लगेच बोलते की अहो मा, कशी शांतपणे उत्तर देणार मी, कारण ए आय आरचं वागणं जे आहे ना ते मला खूप खटकतंय, असं लावण्य ही मामींना बोलत असते. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की काय झालं. आता लावण्य बोलते की एवढ्यामध्ये ए I R अजिबात चांगला वागत नाहीये, तो नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवतो याची मला जा जाणीव नक्कीच होते, शेवटी मी त्याची होणारी बायको आहे. तुम्ही मला एक सांगा, त्याचं काय चाललं हे त्याची त्यालाच माहीत. मला तर काही समजत नाही त्याचं वागणं. अहो आज बघा ना तुम्ही, घरामध्ये गणपती बसले तरी पण तो घरात नाही आहे. त्याचं लक्षच कुठे गेलंय तेच काही समजेना. आकाश तर बोलला की तो आज ऑफिसला पण आलेला नाही आहे, असं लावण्य जी आहे ती अंजलीला सांगत असते. आता अंजली थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते, कारण त्या बिचारीला काही माहीत नसतं. इकडे अर्णव तर या राकेशचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी खूप धडपडत असतो, परंतु आता त्याचा नाईलाज असतो, तो कुणालाच काही सांगायला तयार नसतो. फक्त हे सर्व सत्य मामांना माहीत असतं. तेवढ्यामध्ये आता मामी लगेच बोलतात की आज तर अर्णव रिक्षाने कुठेतरी गेलाय, एवढ्या गाड्या आहेत घरात तरी पण तो रिक्षाने कुठे गेलाय त्याचं त्यालाच माहीत. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की काय रिक्षाने गेला चिंटू? तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की हो, मला तर खूप टेन्शन आलंय, मला काहीच माहीत नसतं ए आय आरबद्दल, असं पण लावण्य ही अंजलीला बोलत असते. त्यावर अंजली लगेच बोलते की खरोखर चिंटूच्या मनामध्ये काय चाललंय त्याचं त्यालाच माहीत, असं पण अंजली ही आपल्या मनाशी बोलत असते. आता लावण्य आणि मामी यांच्या दोघींचा हा डाव असतो. दोघी लगेच एकमेकींकडे बघतात, कारण अंजली थोडीशी कन्फ्यूज झालेली असते. त्यानंतर लावण्य आता ही या अंजलीकडे बघते. आपला अर्णव जो आहे तो इकडे हॉस्पिटलला आलेला असतो. अर्णव हॉस्पिटलमध्ये येऊन या डॉक्टरांशी बोलत असतो. डॉक्टर जे असतात ते यू एसला जाणार असतात आणि त्यांची भेट घेण्यासाठी आपला अर्णव तिथे आलेला असतो. अर्णव बोलतो की किती पैसे लागले तरी चालेल डॉक्टर, परंतु आमचं पेशंट जे आहे ते अगदी व्यवस्थित झालं पाहिजे, क्लिअर झालं पाहिजे, कारण त्यांचे फॅमिली मेंबर जे आहेत ते खूप टेन्शनमध्ये आहे, असं अर्णव या डॉक्टरांना बोलत असतो. तर डॉक्टर बोलतात की काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे, मी तुमच्या पेशंटला नक्कीच बरा करेल, असं पण डॉक्टर जे आहेत ते अर्णवला बोलतात आणि तेथून जातात. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तिच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि जो मेसेज मोबाईलमध्ये आलेला आहे तो ती वाचू लागते. राकेशने हा एस एम एस जो आहे तो ईश्वरीला सेंड केलेला की मला दोन तीन दिवसासाठी ईश्वरी बाहेर गावी जावं लागतंय, त्यामुळे टेन्शन घेऊ नको, असा एस एम एस राकेशने केलेला असतो. आता ईश्वरी तो मेसेज वाचते आणि राकेशच्या मोबाईलवरती पुन्हा एस एम एस सेंड करून देते. आता मित्रांनो हा एस एम एस तर इकडे अर्णवच्या खिशात असलेल्या मोबाईलवरती येतो, कारण हा राकेशचा मोबाईल असतो. त्यावेळेस इकडे मोबाईल अर्णव हातात घेतो आणि बोलतो की हा तर मिस इंदोरचा मेसेज आलाय आहे. तो एस एम एस वाचतो तर हे बघा राकेशजी, मी लग्न पुढे ढकलण्याचा जो निर्णय घेतला आहे त्यामुळे तुम्हाला वाईट वाटलं का? त्यामुळे तुम्ही गावी गेले का? मी माझी बाजू जी आहे समजावून सांगेन तुम्हाला, असा एस एम एस जो आहे तो या ईश्वरीने अर्णवने वाचलेला असतो. आता अर्णव बोलतो की म्हणजे मिस इंदोरने लग्न लग्न पोस्टपॉन्ड केलं वाटतं, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो.
अर्णव आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं मला पण वेळ मिळाला, आता मिस इंदोरला विश्वासात घेऊन सर्व गोष्टी सांगायच्या आणि ताईला सुद्धा सर्व गोष्टी सांगायच्या असं अर्णवने मनाशी ठरवलेलं असतं. इकडे हा राकेश जो आहे त्याला खुर्चीला बांधलेलं असतं, त्याचे हातपाय बांधलेले असतात, तोंडामध्ये रुमाल असतो आणि तो एका गोडाऊनमध्ये असतो, तिथे कुणी नसतं. आता राकेश इकडे तिकडे बघतो तर आता तिथे कुणीच नसतं. तो आपले हातपाय जे आहेत ते सोडण्यासाठी प्रयत्न करू लागतो. त्या खुर्चीला तो खूप झटके देत असतो, दणके देत असतो, परंतु खुर्चीला हातपाय जे बांधलेले असतात ते काही आता सुटायला तयार नसतात. आता हा राकेश जो आहे तो खुर्चीला एक दणका असा देतो आणि तो जागच्या जागी तिथे जमिनीवरती खाली पडतो. खाली पडल्यानंतर त्याचा एक पाय जो आहे तो पाय आता थोडासा निसटलेला असतो आणि त्याच्या लक्षात येतं की आपला पाय जो आहे तो निसटलाय. आता त्याच पायाच्या साहाय्याने तो दुसरा पाय जो आहे तो सोडतो. दुसरा पाय सुद्धा आता ह्या राकेशने सोडलेला असतो आणि दोन्ही पाय मोकळे झाल्यानंतर त्याला थोडासा धीर आलेला असतो की आपली सुटका होणार. ते जेव्हा त्याचे दोन्ही पाय सुटतात तेव्हा हा राकेश खूप मोठमोठ्याने हसत असतो आणि त्याला खूप आनंद झालेला असतो की आपले पाय सुटलेत आता. दुसरीकडे अर्णव जो आहे तो मोबाईलमध्ये ईश्वरीचा जो काही एस एम एस आलेला असतो तो बघत चाललेला असतो. इकडे ईश्वरीसुद्धा आपला मोबाईल बघत चाललेली असते आणि दोघे आता धक्का लागून एकमेकांच्या मिठीत येतात. ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते आणि अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि दोघे एकमेकांच्या मिठीत येऊन एकमेकांकडे बघत राहतात. जी आहे ती अर्णवच्या मिठीत आलेली असते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीला मिठी मारत असतो. तेव्हा आता ईश्वरी ही जेव्हा अर्णवच्या मिठीत येते तेव्हा ती खूप आनंदित होऊन ईश्वरी अर्णवकडे बघत राहते, कारण तिचा राग जो आहे तो आज तिच्या चेहऱ्यावर अजिबात दिसत नसतो. ह्या ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, तुला जर काही झालं असतं तर it's okay ना? त्यावर ईश्वरी ही पुन्हा अर्णवकडे बघते आणि थोडीशी साईडला होते. त्यानंतर आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि पुन्हा खाली बघू लागते. तिला पुन्हा अर्णवचा राग येतो आणि पुन्हा रागाने अर्णवकडे ही ईश्वरी बघत राहते. तो जो आहे अर्णव ईश्वरीला बोलतो की आत्ता जे काही झालं त्याचं ब्लेमसुद्धा तू माझ्यावरच करणार आहे का? तेव्हा ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर ईश्वरी बोलते की अहो तुम्ही स्वतःला काय समजता? मी तुम्हाला आता काही बोलले का? मग तुम्ही मला असं का बोलता? असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की बरं ठीक आहे, आपला काही संबंध नाही, मी तुला काहीच म्हणत नाही, परंतु मी तुला एकच म्हणतो की ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की हे बघा अर्णव सर, मला तुमच्यापासून लांब राहायचं आहे, मला तुमच्या जवळ नाही यायचं, मी तुमच्याशी बोलते तरी का? असं म्हणत ईश्वरी लगेच तेथून निघून जाते. आणि अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अगं मिस इंदोर थांब ना. आणि ईश्वरीचं कानातलं जे आहे ते अर्णवच्या हातामध्ये आलेलं असतं. अर्णव ते कानातलं जे आहे ते आपल्या हातामध्ये घेतो आणि त्याचं अगदी बारकाईने निरीक्षण करू लागतो. कॉल येतो. आता अर्णव लगेच मोबाईल काढतो आणि आपली ताईचा जो कॉल असतो तो तो अटेंड करतो आणि बोलतो की ताई बोल ना. आता अंजली बोलते की अरे अर्णव तू कुठे आहे, तू घरी ये. आता इकडे अर्णव बोलतो की आलोच ताई पाच दहा मिनिटांमध्ये. आणि अर्णव इकडे घरी निघतो तर अंजली ही अर्णवची वाटच बघत असते. अर्णव घरी येतो तर अंजली बोलते की तू कुठे होता? अरे लहानपणापासून आपण एकत्र दिवस घालवले आणि तू सर्व गोष्टी मला शेअर करत होते आत्तापर्यंत. आता तू मला का काही सांगत नाही? शेवटी मी आजारी होते तेव्हा तू सांगत नव्हतास मला, ते ठीक आहे, परंतु आता तू मला सांगायलाच हवं. जे दिसतंय त्याच्यापेक्षाही दुसरंच काहीतरी चालू आहे तुझ्या मनात. तू नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवतोय चिंटू, असं अंजली जी आहे ती अर्णवला बोलत असते. तर अर्णव लगेच बोलतो की हे बघ ताई, प्लीज ताई मी तुला काहीच सांगू शकत नाही आता, I am really sorry, असं पण अर्णव जो तो ह्या आपल्या ताईला बोलत असतो. तर इकडे ह्या अंजलीच्या डोळ्यात पाणी येतं. अंजली बोलते की चिंटू तू कधी असं बोलशील मला वाटलं नव्हतं. माझ्या ताईला काय बोलतो की मी तुला सांगू शकत नाही. अरे तू मला विश्वासामध्ये घेऊन सर्व काही गोष्टी क्लिअर करू शकतो ना, असं अंजली जी आहे ती अर्णवला बोलत असते. परंतु अर्णवचा इथे नाईलाज असतो, तो काही सांगायला तयार नसतो. आता अंजली बोलते की हे बघ चिंटू, जेव्हा आपले आईबाबा गेले तेव्हा आपण शाळेत गेलो तेव्हा टीचरने मला काय विचारलं होतं की तुझे आईबाबा कुठे आहेत, तेव्हा माझ्याकडे काहीच उत्तर नव्हतं. मग मी काय बोलायला हवं होतं तेव्हा मी तिथे रडायला लागले होते. तुला आठवतं का? त्यावेळेस तू तिथे आला होतास, माझा हात धरला होतास आणि त्या टीचरला बोलला होतास की मीच आहे हिचा पालक. जेव्हा तू बोलला होतास तेव्हा मला असं कळलं की माझा लहान भाऊच माझा किती मोठा झालास आणि माझा भाऊच माझा शेवटी पालक आहे, हेच माझ्या डोक्यात आत्तापर्यंत होतं. आता तर मला काहीच माहीत नसतं तुझ्याबद्दल, कुणी काही विचारलं तर मला द्यायला काहीच उत्तर नसतं, असं ही अंजली ही या आपल्या भावाला बोलत असते. अरे आई बाबा तर गेले लहानपणी सोडून, शेवटी लहान सक्का भाऊ होता तो सुद्धा परका झाला, आता मी एकटीच पडले, असं अंजली ही आपल्या भावाला बोलत असते. तेव्हा अर्णव बोलतो की ताई तू एकटी नाहीच आहे, मी तुला कधीच एकटं पडून पण देणार नाही आहे. तू माझी ताई म्हणजे ताईच आहे, हे मी तुला वेळ आल्यावर नक्की दाखवून देईल, असं पण इकडे अर्णव जो आहे तो आपल्या ताईला बोलत असतो. तुला ताई आता एवढंच सांगू शकतो की हे बघ, आज जे काही चाललंय ते तुझ्यासाठी चाललेलं आहे सर्व. अर्णव लगेच ताईला मिठी मारतो आणि ही अंजली अर्णवच्या मिठीत येते. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती रोडने चाललेली असते तेव्हा नम्रता तिला आवाज देते. नम्रता बोलते की अगं ईशू तू इथेच का? तेव्हा ईश्वरी बोलते की अगं मी इथे, परंतु तू कुठे गेली होती नम्रता? तेव्हा आता इकडे नम्रताच्या कानामधलं एक कानातलं जे आहे ते आपल्या अर्णवकडेच असतं. आता नम्रता ही ईश्वरीला बोलते की ईशू तुझ्या कानातलं एक कानातलं नाही आहे. तेव्हा आता ईश्वरीला लगेच आठवतं की आपण हॉस्पिटलमध्ये अर्णवच्या मिठीमध्ये जेव्हा गेलो तेव्हा ते कानातलं बहुतेक अर्णव सरांच्याच धक्क्याने पडलं असेल. आणि ईश्वरी ही लगेच आपल्या मनाशी बोलते की तो भडकूचंद. तर नम्रता लगेच बोलते की तू अर्णव सरांना भेटायला गेली होतीस का? तेव्हा ईश्वरी बोलते की मी मुद्दामून त्यांना भेटत नाहीच आहे, माझं नशीब इतकं काही खराब आहे ते माझ्या डोळ्यासमोर येतातच. तर नम्रता बोलते की अगं ईशू, हे का होतंय याचा कधी विचार केलाय का तू ईशू? तेव्हा नम्रताला ईश्वरी बोलते की म्हणजे काय बोलायचं तुला? तर नम्रता बोलते की मला तुला बोलायचंच होतं. नम्रता ईश्वरीला बोलते की तू लग्न पुढे का ढकललंस त्याचं कारण मला समजलं पाहिजे. तर ईश्वरी बोलते की ताई अजून काय असणार आहे, आपण ह्या विषयावर हजार वेळा बोललो, तुला माझं उत्तरसुद्धा माहीत आहे. तर नम्रता बोलते की एक बोलायचं मला. तर ईश्वरी बोलते की अजून काही बोलायला आहे का? तर इकडे नम्रता बोलते की हो आहे ईशू माझ्याकडे बोलायला. नम्रता बोलते की अगं अर्णव सरांना जर बाबांचा एवढा राग होता तर ते स्वतःच्या गाडीने का ॲक्सिडेंट करतील? ते पैसे देऊन ॲक्सिडेंट करून घेत होते ना, हे विचार का नाही तुझ्या डोक्यात येत? असं पण नम्रता ही ईश्वरीला बोलते. अगं खूप मोठा गैरसमज झाला आहे तुझ्या मनात त्यांच्याबद्दल ईशू, अर्णव सर एवढे बेकार नाही ते. अगं तू एक सेकंद फक्त त्यांच्यावर विश्वास ठेव ना, बाबांची शपथ घेऊन सांग मला की तुझ्या मनात हा विचार आला नाही का? असं पण इकडे ही नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलत असते. आता ईश्वरी थोडीशी टेन्शनमध्येच येते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता डॉक्टर जे आहे ते या ईश्वरीच्या बाबांना चेकअप करून बाहेर येतात. तर ईश्वरी घाईघाई जाते आणि बोलते की डॉक्टर माझे बाबा कसे आहेत? तेव्हा डॉक्टर बोलतात की काही टेस्ट आपल्याला कराव्या लागतील. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अर्णव जो आहे तो ईश्वरीचं कानातलं जे आहे ते देण्यासाठी हॉस्पिटलला येतो आणि तिच्या हातामध्ये ते कानातलं देतो आणि बोलतो की जसं मी तुझं हे हरवलेलं कानातलं पुन्हा द्यायला आलो तसंच तुझ्या आयुष्यामधील जे काही तुझं सुख हरवलेलं आहे मी ते पुन्हा द्यायला तुला नक्कीच येईल. असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा मात्र ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे एकटक बघत राहते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.